Hello everyone, welcome to my channel Aarti's Diary. बाजारातून आणले होते कॉर्न, दोन आणले होते, 10-10 रुपयाला भेटले होते. मग एका कॉर्नचं म्हणलं सूप बनवूया. तर छान असं त्याचं पील करून घेतलं कवर आणि नंतर मग कुकरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं, नंतर कॉर्न टाकला, मीठ टाकलं आणि म्हणलं मस्त अशा दोन शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे छान असं कॉर्न मऊ होऊन जातं. तुम्ही पण corn soup बनवता का? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या होत्या. नंतर मग कॉर्न थोडा वेळ थंड करायला ठेवलं आणि बताईनं असं छान सगळ्या साईडनी कट करून घेतलं कॉर्न. हीच प्रोसेस मला इझी वाटली. मी कॉर्न सूपची रेसिपी यूट्यूबवरच बघितली होती. त्याच्यामध्ये बीन्स पण ॲड केले होते, पण माझ्याकडे बीन्स नव्हते. गाजर, मटार आणि शिमला मिर्च होती. ते चांगली अशी बारीक सगळं कट करून घेतलं. मी जे कॉर्न आहे ते बॉईल करून घेतले आहेत. तुम्ही बॉईल न करता यूज केले तरी पण चालतं. आणि लसूण अद्रक आहे ते पण मी बारीक चॉप करून घेतलं होतं. स्प्रिंग ऑनियन पण यूज करतात, ते पण माझ्याकडे नव्हतं. लसूण अद्रक जो बारीक कट करून घेतला होता तो टाकला. त्यानंतर मग थोडंसं परतून घेतलं आणि मग गाजर टाकलं, शिमला मिरची टाकली आणि वटाणे आहेत ते बारीक कट केले होते ते पण टाकले. शिमला मिरची तुम्ही स्किप पण करू शकता, मला शिमला मिरची आवडती म्हणून मग मी टाकली होती. आणि हे जे आहे आपले कॉर्न ते अर्धेच यूज करायचे आहेत आणि अर्धे जे कॉर्न आहेत त्याची आपल्याला स्लरी बनवायची आहे. पाणी टाकून मिक्सरला एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सर आहे ते गाळून घेऊ शकता किंवा मी डायरेक्ट यूज केलेलं आहे तर तुम्ही डायरेक्टही यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही एक ग्लास पाणी ॲड करू शकता दोन लोकांसाठी आणि जर जास्त पीपल असतील 3 किंवा 4 तर तुम्ही 1.5 ग्लास किंवा 2 ग्लास पाणी ॲड करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा अशी काळी मिरी पावडर ॲड करायची आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नव्हतं म्हणून मी हे 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाणी टाकलं आणि छान अशी त्याची स्लरी बनवून घेतली आणि ही आपल्या सूपमध्ये मिक्स करायची आहे, म्हणजे थोडासा घट्टसरपणा आपल्या सूपला येतो. आणि 5-10 मिनटं छान असं उकळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता आपलं जे सूप आहे ते छान असं उकळून घेतलेलं आहे आपण. तर मस्त असं गरमागरम सर्व करायचं आणि असं आपण पावसाळा चालू आहे तर एकदम छान वाटतं गरम गरम हे सूप पिण्यासाठी. आज होता श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार, तो म्हणजे लास्ट सोमवार. यावर्षी 4च सोमवार आले, तर मागच्या वर्षी 5 होते. मी मस्त अशी रेडी होत होते, बांगड्या घातल्या. त्यानंतर हे जे छोटे झुमके आहेत ते मी घेतले होते एका शॉपमधून, म्हणलं आज घालूया तर ते पण घातले. त्यानंतर मग म्हणलं आज टिकली पण मॅचिंग लावावी, तर मी अशा छोट्या छोट्या टिकल्या आणलेल्या आहेत कलरफुल. तर मग कुठल्या पण ड्रेसवर मॅचिंग अशा छान टिकल्या छान वाटतात, त्यामुळं मग ही पिंक कलरची टिकली लावली.
आणि असं रेडी व्हायला पण कधी कधी खूप छान वाटतं. आपण नेहमी तर रोजच्याच साध्याच कपड्यावर असतो. आणि हे आहे जव, तर ते मी बाजारातून घेऊन आले होते कारण माझ्याकडे नव्हते. मी इथे पंचामृत बनवत होते. दही टाकलं, त्यानंतर साखर टाकली, दूध टाकलं, तूप टाकलं आणि मध टाकलं आणि मस्त असं मिक्स करून पंचामृत रेडी केलं. तुम्हाला तर माहितीच आहे, पंचामृत हे 5 गोष्टींनी बनतं. दूध हे म्हणजे शुद्धता आणि पोषण यांचे प्रतीक आहे. आणि त्यानंतर तूप हे समृद्धी आणि आरोग्याचे प्रतीक आहे. साखर हे आनंद आणि उत्साहाचे प्रतीक आहे. दही हे तृप्तीचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मध हे गोडवा आणि आनंदाचे प्रतीक आहे. तर अशा ह्या पंचामृताने देवाचा आपण अभिषेक करतो. त्यानंतर मस्त असं चंदनाचा टिक्का लावला. आणि हे रुद्राक्ष आणि कंकर दिसतंय ना, तर ती माझी सासू सिहोरला गेली होती, तर तिकडून त्यांनी ते कंकर आणला होता. आणि आज लास्ट श्रावण सोमवार होता म्हणून छान अशी थोडीशी फुलांची सजावट करून घेतली. ॲक्च्युली आज बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की जवची मूठ शिवमूठ आहे का जवसची आहे. तर मी काल निर्णयावर बघितलं तर तिथं जवं लिहिलं होतं, जे की आपल्याला गव्हाच्या धान्यामध्ये असतं. आणि जवस जे असतं ते माहितीच आहे आपल्याला, जवसाची चटणी वगैरे करतो. तर ते माझ्याकडे नव्हतं, मग मी खालून शॉपमधून घेऊन आले होते जवं. आणि त्यानंतर बेलपत्र वाहून घेतली. तुम्हाला माहिती आहे का, हे बेलपत्र जे आहेत ते 3 पानांचे तर कधी 5 पानांचे पण वाहतात. असं म्हणतात की 5 पानांची पण वाहिलेली चांगली असतात. त्यानंतर मग हे जवं आहेत असे दिसतात, तर मग ती शिवमूठ पण वाहून घेतली. आणि हे जे बेलाचं पान आहे ते आपल्या आरोग्याला पण चांगलं असतं की आपण जर रोज एक पान जरी त्याचं खाल्लं तरी आपल्या शरीरासाठी चांगलं असतं असं म्हणतात. आणि बाकीचे जे देव आहेत त्यांना पण मी फुलं वाहून घेतली.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.